अरे काय करतो माहितीये का, हे सगळ्या पिशव्या दुकानावरती आणते, त्याच्यात पहिल्यांदा पाणी घेतलेलं असतो काय.
होय होय होय.
हा मग मी काय करतो, माझी काय पाव लिटर दूध देते फक्त.
पाव लिटर मग पुरवतोस कसा?
हो हो. अरे मेला पाणी टाकून पुरवतो.
पाणी टाकून त्याला खुल्या यांचं नुकसान करतो.
मग अरे नुकसान कसं आहे, उलट सोपं काम करतोय.
काय सोपं काम?
बायकांच्या पिशवी फोल्डिंग की पाणी टाकायला लागतो ना, तशी झंझटमारी नाही, डायरेक्ट.
हा काय म्हणतोस?
मग अरे भाषाने तुम्हाला अक्कल आहे काय?
अरे लय हुशार आहेस तू. काय काय रे तुला कोण शिकवल?
मला शिकवतो? मग मी काय म्हणतो, तुम्ही येऊनच कशाला होतो?
काय म्हणतो? हा येऊनच आता.
काय झालं तुला, झालाय काय?
अरे एवढंच होतो,
येऊन तर पुढे येऊन.
अरे हुलाची वाजतोय.
हा हा
अरे मी तुला आवाज दिला ना तेव्हा तू काय वाजत होतास?
हो हो. अरे बाबा पण हलवी तो घंटा आली तो हा
हलवीत होता का? हलवीत म्हणतोस ना. मग आता स्पष्ट काहीतरी बोल ना.
तू ऐकून घे ना. हा
असा बोलतोय तू, हलवतोय हलवतोय.
तू पुढे ऊत येतोय, तुला पुढे पुढे बोलतोयस तो, तर ऐकून घे ना माझा.
बर तू सांग ना.
अरे मी कसा म्हातारा माणूस, देवाची पूजा करून यायला लागतो.
हा हा
तुम्ही काय होणार ग?
आम्ही होणार ग, आम्ही होणार ग.
तुम्हाला काय आहे? तुम्हाला काय आहे?
मग चल दाखवतो.
काय आहे कुठं?
हा
थोबाड कसं फोड माहिती काय? हा
अरे हा बोल.
हा ए आपण म्हणतोय बघ, सांग त्याला कोण.
हा
हा बाबा
अरे ए, ए, याने वाट लावला. अरे याने वाट लावला. अरे ए, अरे कालपर्यंत हा पोर होता, अरे आता वाचा झाला. त्यांना वाट लावला. अरे ए, तू आता वाचा आहेस का पोर?
भाषा नाही म्हणतोय काय? कोण आहेस तू माझा? पोलगा.
पोलगा आहे.
मला तो फसवत होता, फसवत होता तो.
हा अरे आम्हाला बसून काय भेटणार आहे?
त्याला दिला तो दिला चाटायला दही मी आवडा आहे ना, आवाज तिकडे प्रत्येक कसा
काय दही त्या तोंडाला पाणी बघा सुटलंय तर.
तोंडात खाली कसं माहितीये काय? तो बाजूला थांब.
हा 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 अरे कृष्णदेवाने कामगिरी सांगितलं नाही आहे.
तुम्ही कशाला बोलावली? तुम्ही कृष्ण?
होय.
कृष्णा कुठे गेला?
हे कृष्ण नाही.
ए कृष्णा, मग अरे मगाशी होता, मला गोळ्या दिल्या ते ना त्या कृष्णा.
कुणी? कुठल्या कृष्णान?
तो गेला कुठे तो?
अरे अरे तो नव कृष्ण.
अरे गेला कांतार. मग
कृष्ण देवाने कामगिरी सांगितली नाही.
देव देव बाप्पानी काय बोलतोस काय?
होय होय. शस्त्र तीनशे आठ गवळणी ताटमाट करून गोकुळच्या बाजारी चालले आहेत.
गोपीचा?
हा.
अरे थांबा, गोप्या मेला म्हणतोय. अरे गोप्या मेला कधी?
अरे अरे वासाड्या, गोपिका म्हणतोय.
हा गोपीचा?
हा गोपिका
अरे पुढचा बोलत नाही, गोपी गोपी केला. म्हटलं गोपी चांगला माणूस, कालपर्यंत माझ्यासोबत होता, एवढा पूजेला खाल्ला आणि तू सांगतोस का नाही का मेला म्हणून?
काय म्हणतोय? अरे हा खुला आहे जरासा, हा कांचाळतो रे.
हा मग त्याला सांगू नको, तू सांग काय तो.
हा मी घेतो, मी घेतो. तू सांग बाबा. मी काय सांगणारच नाही.
अरे
तू आता का तोंड बीट
तुला सांगितलं नाही ना?
आता तो तोंड.
मी गरम झालो की माहित आहे तुला.
ए इंडिया शांत राहा.
आ ते चल आपण जाऊया.
आपलं आपलं काम झालं पाहिजे.
काय पाहू नको मामा सांगा तिकडे काय कुचू कुचू करता.
ए, थांब, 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 थांब. त्याला जरा सांगितलं, त्याच्या नादा लागू नको.
हा हा असं सांग मग.
तू बेकार आहेस ना.
बेकार म्हणजे काय बघ काय आहे आणि लांब केवढा आहे.
होय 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 होय
तुमचा बारीक आहे, माझा बघ.
हा
ऐका ना बघ लावून बघ. ऐका ना मोठा मग इज्जतीत राहा, इज्जतीत.
अरे होय रे, चढायला लागला. अरे असं वय झालं त्याचा आता असणारच.
मग पण मी काय म्हणतो, आपलं नेमकं करायचंय काय?
अरे गवळणींची वाट अडवायची आहे.
एवढंच ना बस.
मग बघ
पण कुठं आहेत कुठं त्या?
अरे येतील बघ.
काय म्हणतो काय?
हा
हा
हा अरे आपण इकडे लपू चला. आता इकडून येतील. इकडे लपू चला, लपू. बाबा तिकडून येतील, तिकडून. अरे ए, तू एवढा का हिरवा बिरवा झालायस?
नाही सांगू शकत,
हा काय म्हणतोस?
नाही नाही बोलू शकत नाही मी आता.
डायरेक्ट मिशाला हात घातला वाटतं.
हा अरे आल्यात कशा बघितल्यास ना, कशा आल्या त्या? मग मग
काय म्हणतोस काय?
मग मी घाबरलो.
ए तुझा लेक लय खुश आहे.
हा तुला पाहिजे?
पाहिजे
काय वय झालाय तुला तुला मग तुला चॉकलेट आहे. त्याला पडला खिशात ना तुझ्या काय बाबा.
सांगितलं. ए तुला भेटलं काय?
हा तू देऊ नको, तू खा, तुला कमी पडत.
तुला नाही म्हणतात. हा अरे अरे तुला हे झाला होता, चकाला होता.
चकाला म्हणजे काय केली ना तसा मी गांजारलो बघून.
पहिल्यांदाच बघितलं पोरींना, पहिल्यांदा बघितलं वाटतं.
अरे नाही ते करत होत्या कशा अशा अशा.
अशा अशा करत होत्या. मला थंडी भरली.
मग
काय म्हणतोस आता? इकडे इकडे पेंड्या.
हा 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 सांग जातो मी, नाही सांगत मग.
अरे सांगू काय रे? सांगू?
पेंद्या कशाला म्हणतोय?
अरे तो माझा पहिला जोडीदार.
मग मी किती वय हा होय का?
तो आता झाला आता. हा अरे इकडे तुझं ती मावशी आहे बघ.
हा कुठं? ही माझी कुठे? हा बापे आहे, मावशी आहे.
हा
अरे हा सौरभ, हा सौरभ बघतोय बघ असा.
हा, अरे काय म्हणतोस?
मग हा
अरे हो इकडे तुझ्या पाठी मावशी आहे बघ.
नाही पाती. अरे हा पुढं बघतोय.
अरे नाही, हा शिकवा ना, कलरचं काम करतात. तर नाही, ही मावशी कुठे आहे?
ए ए त्याची मान फिरव कायमची, कायमची मान फिरवून टाक.
हा
हा मान फिरवून टाक,
मी फिरवतो मानेची.
आम्ही ठेवतो बाजूला.
ठेव मान फिरवायची.
ते नाही राहू दे. अरे
थाप थाप
हा काय केलंस?
बघतोय बघ अशी माझ्याकडे.
अरे पण हो काय सोडलं?
हा कुठेतरी सोडला नाही वाटतं तिकडला.
असा झाला तेव्हा
सिलेंडर सिलेंडर म्हणा, सिलेंडर सिलेंडर कोण हाय की जागा भेटली त्याला? हा मी बघतोय बघ कशी,
हा
पण पण मी तुला
बघतोय बघ कशी इथं.
ए
किती मोठा माणूस आहे माहिती आहे तुला?
मी मोठा आहे मावशे, काय मावशे
माहिती आहे? हा अरे अरे तुला मावशी दिसते ना? हे याच्या पुढचं काम सांगायला काय
थांब ना, ही पण म्हणते अशी अशी करते मला खुणवते.
मग जा, काय करायचं तर कर.
काय ग?
काय मेला?
आहे तिची आहे इथं आहे.
अरे खुले, अरे खुल्या पैसे दे.
हा
अरे काय माहितीये काय म्हणाली माहितीये ती?
काय काय
अरे तू तू विचारणार कोण?
मी
हा आणि काय रे मेला म्हणाली.
ए काय नाही मेला काय म्हणतो?
तुला मेला म्हणाली.
अरे तू अरे मेलो असतो तर इथं उभा राहिलो असतो काय मी?
अरे तुला मेला म्हणाली.
तुला काय वाटतो काय नाही? यांची काढली ती काढली असती, पण माझी वयस्कराची काढते.
ए काढली असती म्हणजे काय लहान आहो?
तुम्ही लहान आहो र, तुम्हाला आहे तर तुम्हाला गेले.
काय म्हणतो? होय होय मी काय एवढीशीच राहिली.
मग चुप चुप जरा शेंडू का शेंडू नको वाचाड्या वाचवशी.
हा वाट लावीन. अरे जा ना विचार जा.
तू अशी काय पुढे आली? तुला काय बोलायचे आहे?
ए मेला, तू छानसा बसतोस.
हा शान शान पाहिजे हिला, शान शान चालवाय पाहिजे.
हा अरे
काय बोलते?
ती दुबई वरून आले म्हणते.
काय बोलतोय? तू काचारू नको बाबा, चौकाला कोण व्यक्ता नको बाबा, ती म्हणतो नाही ना
अरे वाकड्या ए,
अरे बाबा,
अरे त्याला सोड.
त्याला तू धर्म
अरे मी नाही धरणार बाबा, तुझा पोरगा लय आवली आहे.
इकडं दे, इकडं दे. पण तू
काय म्हणतोस काय?
अरे बेकार.
इकडे इकडे चेपटवतील.
ए म्हातारे, अगं बाय हा, ही पण सुरुवात.
म्हातारी बोलतो एवढी तरणी ताटी.
हा, अगं बाई,
मावशी बोल मावशी.
मावशे,
काय म्हणणार सांग.
ही मावशी कुठे आहे माझी?
मग आईची बहीण इथं कुठं आली?
ही कुठे आली इथं?
अरे हे मेल्या, ती तुमची मावशी अशी आहे, आमची मावशी आहे.
हा, मावशी तुझी तर तिला घेऊन पळ.
अरे पेंड्या, काय आपल्या वाकड्याला मारला नी.
हा, वाकड्याला मला वाकड्याला काय होणार नाही.
काय म्हणतोस?
तुम्ही बाजूला राहा जरा, मी बघतोय ना.
अरे
हा, काय बोली ह्याला भेटले? हा जर्मनला गेला होता शिकायला, तिकडेच होतास ना तू मामा?
भाषा बोलते ती.
काय बोलली ती बाबा?
ती वही गेली, ती माझी मावशी आहे.
अगं मावशी मावशी, तिला विचार तू कधी आली होती मावशी बाया?
समजली भाषा. आपण त्यातलाच भाषेतला आहे ना.
तुम्ही बाजूला व्हा, आता मी बघतो.
जा बाबा, जा.
ए मावशी, आता मावशी बोलतो का पुढे ये.
बोल मेल्या.
अगं बाई, ही पण बोल मेल्या म्हणते. मी काय म्हणतो, तुला एक विचारू?
विचार ना मेल्या.
मेल्या बोलू नको, तुला मेल्या मेल्या गाडी एकदाच.
दांडू घ्या, दांडू घ्या हातात, दांडू घ्या हातात, थांब, नाही म्हणणार.
हा,
हा घाबरेल.
मी काय म्हणतो, मी बोलू काय?
बोल ना मेल्या.
बाय परत मेल्या म्हणाली.
लिहून ठेव, लिहून ठेव.
किती वेळा मी म्हणते तो लिहून ठेवतो. हा?
हा, तिथे तिथे कर, तिथे तिथे करतो मी.
किती वेळा म्हणते तर लिहून ठेवतो.
थांब.
हा.
मी काय म्हणतो, हा मंगळसूत्र तुला कुणी बनवला?
कोणी केलं म्हणजे मी केलंय.
हा, काय म्हणते तू त्याला?
मग
आणि तो भिकू अण्णा काय करत होतो मग?
त्याचं काय कष्ट मी करते, विक्री पण मीच करते.
काय? अगं बाई, भारी काम. मग ते काय करतात?
तो काय नाही करत, सगळं तर मीच करते.
अगं बाई,
त्याला का दारू पिऊन झोपत असेल कुठेतरी गटारात.
नाही रिक्षावाला आहे, रिक्षावाला आहे, हा मुद्द्यावाला आहे.
हो.
पण मी काय म्हणतो, ते काय ना करत?
नाही ते काय नाही करत, सगळं मीच करते.
अगं बाई, मीच करते म्हणते, मीच करते.
काय म्हणजे बाई, बाई काय हा प्रकार?
हा बाई आहे,
बाई काय हा प्रकार?
अरे गप रे.
तू करते?
ए बस कर तुझी निकी तांबोळी.
अगं बाय, हा मग इथं निकिता कुठेतरी होती. हा, तू आहे नाही म्हणते, तू पण आहे. पण मी काय म्हणतो,
बोल ना मेल्या.
अरे अरे सारखी सारखी मेल्या म्हणजे
चार वेळा म्हणाली मेल्या.
हे देव देव काय रे?
आता नको.
हा,
मी काय म्हणतो, तुला एक नाव घ्यायला सांग. ती सारखी सारखी मेल्या म्हणजे तुला.
अगं बाई,
बघा बघा, मंडळींचा मला आवाज यायला लागला. लागली वाटते निकी तांबोळी आली.
बोला ग, बोल. आता उद्या, आता उद्या, आता उद्या.
मावशे, मी काय म्हणतो, आता तू मेल्या मेल्या करतेस, पण एक नाव घे माझा, बघू दे जरा तुझी किती आहे पावर ती.
माझी पावर बघणार होय?
हो हो.
आणि तू घेते ना ऐक.
हो. घे ना.
आंब्याच्या झाडाखाली पीत होते मी फंटा.
अगं बाई.
आंब्याच्या झाडाखाली पीत होते मी फंटा.
हम्म.
ए वाकड्या, ए वाकड्या, वाकड्याचं नाव घेते.
हा. हा.
वाकड्या वाजवत होता घंटा.
होय.
सगळं वाजवत घंटा.
वाजत होतो ना.
तुला कोणी सांगितलं?
हॅलो, मावशीने नाव घ्यायचंय मयूर होडे, गाव चिपळूण.
पुढे कुठं बघितलं?
मयूर होडे, गाव चिपळूण यांच्याकडून मावशीच्या भूमिकेसाठी दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलंय. तरी मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय मयूर होडे.
एकदम कडक घे ना.
हा, नाव घेऊ दे.
अरे घेऊ दे.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले.
अगं बाई.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले. अहो मयूरराव, अहो मयूररावांचं नाव घेते, तुमच्यासाठी सात जण सोडले.
अगं बाय, वाचव. ही काय म्हणते हो? सात जण तोंड इकडे
तुला कोण सोडला? तुला सोडला?
जरा इकडे.
वाचवाय.
हॅलो. हा, तू थांब जरा. हा, ए बाबा, वाजवण. मावशे ऐक.
बोल मेल्या.
अगं बाई.